कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
खेडमधील कोको कोला कंपनीने स्थानिकांना नोकरीमध्ये प्राधान्य न दिल्यास पुन्हा हजारो शिवसैनिक घेऊन कंपनीत घुसून आंदोलन करणार असल्याचा इशारा खेड येथील शिवसेनेचे डॅशिंग नेते अण्णा कदम यांनी दिला आहे.
हे बघा, आता आपण त्या मालकाजवळ चर्चा केली, मालकाचा फोन झाला, त्यानंतर भाईंनी मालकाने सांगितले मला की मी उद्या इथे येणार, उद्या सगळी इथली माहिती घेणार, परवा जाऊन भाईने सांगणार. त्याप्रमाणे भाईने पण सांगितलं आहे मी. भाई बोलले ठीक आहे, पण तोपर्यंत ही कंपनी बंद राहणार. आपण इथून बाहेर पडायचं, इथून सगळ्यांनी आता बाहेर पडताना आपण सगळ्यांनी इथे एक 4-5 लोक थांबतील, परत ते कंपनी चालू करू शकतील एका दिवस. आणि उद्या जर तो हिमांशू येणार इथे असेल आणि त्यांनी जर उद्या आपल्याकडे वेगळा निर्णय दिला तर आपण सगळे 4-5 लोक घेऊन इथे येऊ आपण, बरोबर? आपण सगळे लोक सगळे आलेत, सगळ्यांना मी धन्यवाद देतो. अशा प्रकारे बघा, भूमिपुत्रावर तिथे अन्याय होते तेव्हा आपण सगळे एकत्र आले पाहिजे. ही शिवसेनेची बाळासाहेबांची भूमिका आहे आणि त्या भूमिकेच्या मार्फत आपण इकडे आलेलो आहोत. आपण कोणावरती इथे आपण काय मारझोड करायला इथे आलो नव्हतो, आपण फक्त न्याय मागायला आलो होतो. तो न्याय जर नाही मिळाला तर आपण आपल्या पद्धतीने शिवसेनेच्या पद्धतीने आपण न्याय मागू. आपण
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रामदास भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील लोटे येथे कोका कोला कंपनी सुरू झाली आहे, परंतु त्याचे मालक आणि अधिकारी स्थानिक तरुणांना रोजगार देण्यापेक्षा बाहेरील तरुणांना रोजगार देत असल्याचं समजताच खेड येथील शिवसेनेचे नेते अण्णा कदम आक्रमक झाले आणि थेट कंपनी गाठून अधिकारी आणि इतरांना धारेवर धरले. रत्नागिरी जिल्ह्याच्या लोटे, रत्नागिरी, चिपळूण आदी ठिकाणी येणाऱ्या कंपन्यांचे आम्ही नेहमी स्वागत करीत असतो, परंतु कंपनी सुरू होण्यापूर्वी स्थानिकांना रोजगार देऊ असे सांगून वेळ मारून नेतात, परंतु कंपनी सुरू झाल्यानंतर मात्र त्यांचे मुजोर अधिकारी स्थानिकांना काम देण्याऐवजी इतरांना काम देतात. ही बाब आम्ही सहन करणार नाही असा इशारा अण्णा कदम यांनी देत कंपनीवर धडक दिली. अखेर पोलिसांनी मध्यस्थी केल्याने तूर्त आंदोलन स्थगित करण्यात आलं असल्याचे अण्णा कदम यांनी म्हटलं आहे.
नाही, तिघे हरामखोरे साले तिघे पण. आता मला इकडं काय वाटतं, चांगले म्हणायचं आवडतं, तिघे हरामखोरे साले.
मैनेजर साहब, उस कॉर्नर ने काम बंद नहीं किया?
सर, बंद कर देगा 15-20 मिनट.
नहीं, ये देखो.
100% बंद होगा. अन्ना, काम नहीं बंद होगा ना, मेरे को इधर ही मारने का.
फोन करो.
मैं 100% बोलता हूँ, काम बंद होगा.
कर देना.
नहीं, बंद करने को टाइम लगेगा.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.